वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तैलचित्राला भाजप आमदार लखन मलिक यांच्या वतीने माल्यार्पण करून वीर सावरकर यात्रेला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर वीर सावरकर यात्रा छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली असता शिवराज मित्रमंडळातर्फे फटाक्यांच्या आतिषबाजीत व जल्लोषात यात्रेचे स्वागत करण्यात आले. यात्रा जयस्तंभ चौक आणि बिरबलनाथ महाराज यांच्या मंदिरासमोर पोहोचताच महाराणा प्रताप यांच्या तैलचित्राचे पूजन आमदार लखन मलिक यांच्या वतीने कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी वीर सावरकर गौरव यात्रेचे स्वागत महाराणा प्रताप मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले.
सावरकर इनके इनके लिए गौरव यात्रा जो पूरे भारत भर में चालू है, आज वाशिम जिला मंगरुलपीर शहर यहाँ निकली थी और इसका समारोह वाशिम जिला जाकर होने वाला है. तो इस सावरकर इनका जो इतिहास दब चुका था वो सब उजागर करने के लिए विविध पदाधिकारी, यहाँ के आमदार, सब लोगों ने मिलकर, मंगरुलपीर वासियों ने सबने मिलकर हर्षोल्लास से प्रतिसाद पूरे अपने मन पूरे अपने मन से यहाँ पर अपना सहभाग नोंदवाया है. तो.
विशेष म्हणजे या यात्रेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासारखा हुबेहूब दिसणारा व्यक्ती यावेळी उपस्थित होता. त्यामुळे शिंदे सारखा दिसणाऱ्या व्यक्तीला पाहून लोकांना चक्क मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हजेरी लावली असल्याचे वाटले. त्यानंतर वीर सावरकर गौरव यात्रा भगतसिंग चौकातून जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात गेली. यावेळी बाबासाहेबांच्या पुतळ्याला येथे माल्यार्पण करण्यात आले. त्यानंतर वीर सावरकर गौरव यात्रेचा समारोप करण्यात आला. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, मंगरुळपीर, वाशिम.